नमस्कार, Satya Ko Jano News मध्ये आपले स्वागत आहे. मी नरेश देवरी तालुक्यातील पोलीस स्टेशन व पोलीस कॅम्प या ठिकाणी सविता पुराम, बालकल्याण सभापती, जिल्हा परिषद गोंदिया, तसेच माजी आमदार यांची पत्नी, त्यासोबतच देवरी पंचायत समिती सभापती व देवरी नगर परिषदच्या उपाध्यक्ष व इतर पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य यांच्यासोबत देवरी तालुक्यातील पोलीस स्टेशन व पोलीस कॅम्प या ठिकाणी रक्षाबंधनाचे कार्यक्रम घेण्यात आलेले आहे. तर या कार्यक्रमाची कल्पना कशी काय महिला बाल कल्याण सभापती सविता पुराम यांना आली आणि केव्हापासून अशा प्रकारे ते कार्यक्रम घेत आहेत आणि याच्या मागचे मुख्य उद्देश काय आहेत आणि या कार्यक्रमाला त्यांच्या सहकार्याला कोण कोण आहेत?
नमस्कार, सविता संजय पुराम, महिला बाल कल्याण सभापती, जिल्हा परिषद गोंदिया. रक्षाबंधनाचा कार्यक्रम साधारणतः आम्ही हा दोन हजार पाच पासूनच भारतीय जनता पार्टी महिला आघाडीच्या वतीने दरवर्षी पोलीस स्टेशन देवरी, चिचगड असं करत होतो. माझ्या सोबतीला आज उपस्थित महिला आमच्या पंचायत समितीच्या सभापती अंबिकाताई बंजार, नगरपंचायतच्या आमच्या उपाध्यक्ष प्रज्ञाताई संगीडवार, त्याच पद्धतीनं आमचे जिल्हा परिषद सदस्य कल्पनाताई वालुदे, पंचायत समिती सदस्य कल- श्यामकलाताई गावड, वैशालीताई पंधरे आणि अं, आमच्या नगरसेविका पिंकीताई कटकवार, बडोलेताई आणि रोहिणीताई कावळे असं आम्ही सर्व ग्रुप आहोत. अं, पोलीस स्टेशनला आम्ही दरवर्षी रक्षाबंधनाचा कार्यक्रम घेत होतो, परंतु दोन हजार दहा मध्ये असे एक आमचे बीजेपार आश्रमशाळेला काम करताना तिथे आमच्या काही पोलीस कॅम्पमधील बंधूंसोबत चर्चा झाली. त्यांना गावाला जाता येत नाही, गावापासून ते बरेच लांब असतात. पोलीस स्टेशनचे तरी लोक गावाला जातात, परंतु हे रक्षाबंधनापासून थोडे वंचित राहत होते. यांची राखी येईल कधी आणि बांधून कोण देणार? तर त्या निमित्ताने आम्ही ही सुरुवात केली. आम्ही देवरी तालुक्यात आज सकाळी दहा वाजता अ, पोलीस स्टेशन अ, देवरी, त्याच्यानंतर चिचगड police station, police camp अ, Magardo police camp, अ, Piparkhari police camp, अ, आमचं गनुटोला आणि आता पोलीस कॅम्प बोंडेला आपण उपस्थित आहोत. असाच कार्यक्रम उद्या सालेकसा तालुक्यात पोलीस स्टेशन सालेकसा, मुरकुरडो दंडारी, त्यानंतर दरेकसा, बिचेपार आणि पिपरिया अशा ठिकाणी आयोजन केलेलं आहे. हा मागचा एकच उद्देश आहे की एक सामाजिक सामाजिक बांधिलकी, देशासाठी हे सगळं करतात, आमच्या रक्षणासाठी हे इथं इतक्या दऱ्याखोऱ्यात राहतात. मग आम्ही त्यानिमित्ताने यांना वर्षातनं एकदा भेटावं आणि आमच्यासाठी एवढं सगळं करतं, आम्ही तर यांच्यासाठी दुसरं काही करू शकत नाही. त्यानिमित्ताने एक भावा बहिणीचा संबंध असावा, यांच्यात आणि आमच्यात दुरावा नसावा. एखादी समस्या असेल तर आम्ही यांच्यापर्यंत सांगावी, यांच्या माध्यमातून आम्हाला पण काही इथे कळावं. या निमित्ताने आम्ही वर्षातून एकदा ह्या सर्व पोलीस बंधूंची आणि पोलीस कॅम्पमधील बंधूंची भेट घेतो. अं, या रक्षाबंधनाच्या निमित्ताने आम्ही आमगाव विधानसभा तसंच जिल्ह्यातील सर्व बंधूंना आणि जनतेला रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
नमस्कार, मी सौ अंबिका प्यारेलाल बंजार, पंचायत समिती देवरीच्या सभापती. आज रक्षाबंधनानिमित्त आम्ही सविताताई पुराम बालकल्याण सभापती यांच्या मार्गदर्शनाने, आमच्या त्या राजनीतिक मार्गदर्शिका पण आहेत आणि ते पंधरा वर्षापासून हे रक्षाबंधनाचा कार्यक्रम पोलीस स्टेशन आणि सर्व कॅम्पमध्ये राबवत आहेत आणि त्या माध्यमातून एक सामाजिक बांधिलकी आणि स्नेह आणि दऱ्याखोऱ्यामध्ये ह्या कॅम्प असल्या आहेत आणि तिथं बरेच वर्षापासून आमचे सर्व इथं बांधव आमच्या रक्षणासाठी सर्व उपस्थित आहेत. त्यांनी घरी पण जाऊ नाही शकत, पण आम्ही त्या निमित्तानं सर्व आम्ही पक्षाच्या माध्यमातून आणि सर्व पदाधिकारी राखीच आपण इथं बांधतो आणि एक स्नेह जुडलेला असतो, या मागचा उद्देश आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये पण हा निरंतर असं चालू राहील आणि आमच्या सर्वांच्या सहकार्य ताईंना राहील असं मी हमी देते आणि पुनश्च सर्वांना रक्षाबंधनाच्या शुभेच्छा देते. धन्यवाद.
नमस्कार, मी A P I Shinde, A O P Bonde. मग आम्हा इथल्या उपस्थित अधिकारी कर्मचाऱ्यांना रक्षाबंधनाच्या दिवशी आपापल्या घरी जाता आलेले नव्हते, त्यामुळे मनात थोडी हुरहुर लागली होती. परंतु ताईंनी जो उपक्रम राबवलेला आहे आणि आज जो रक्षाबंधनाचा कार्यक्रम इथे घेण्यात आला, त्यामुळे आमचा आनंद द्विगुणित झालेला आहे.
तर आपण बघितलात महिला बालकल्याण सभापती सविता पुराम यांनी काय उद्देशाने रक्षाबंधनाचे कार्यक्रम घेतलेले आहे. त्याचप्रमाणे देवरी तालुक्याच्या पंचायत समितीच्या सभापती आहेत, त्यांनी सुद्धा काय बोललेलं आहे. त्याचप्रमाणे या कॅम्पचे जे पोलीस अधिकारी आहेत त्यांनी सुद्धा काय बोललेले आहेत. तर अशाच बातमीकरता Satya Ko Jano Newsला बघत राहा. मिळूया पुढील बातमीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.